नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता cnews चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
बांगलादेशाच्या विषयावर उद्धव ठाकरे का बोलत नाहीत? संभाजी भिडे यांचा सवाल. बांगलादेश हिंदू अत्याचार विरोधी 25ला जिल्हा बंद पाळणार, भिडे गुरुजींची सांगलीत पत्रकार बैठक. कासेगाव खून प्रकरणाचा उलगडा, अनैतिक संबंधातून खून, तिघांना अटक. यूट्यूबवरून घेतले होते गोळीबाराचे शिक्षण. आणि ईडीची भीती दाखवून सांगलीतील डॉक्टरला 15,50,000चा गंडा, तिघांविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.